ऐन उन्हाळ्यात कोसळणारा धबधबा भंडारदरा भागामध्ये पर्यटकांसाठी पर्वणी ठरलाय. पावसाळा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला अहिल्यानगर जिल्ह्यामधील भंडारदरा धरण परिसर यावर्षी मात्र ऐन उन्हाळ्यातही पर्यटकांच्या गर्दीने फुलून गेलाय आणि त्याला कारण ठरलाय अम्ब्रेला फॉल. भंडारदरा धरणामधून शेती आणि पिण्यासाठी आवर्तन सोडण्यात आल्यामुळे प्रसिद्ध असा अम्ब्रेला फॉल प्रवाहित झालाय. राज्यामध्ये तापमानाचा पारा वाढलेला असताना अम्ब्रेला धबधब्यामधून कोसळणारं पांढरे शुभ्र पाणी पर्यटकांना आकर्षित करतंय.
आम्ही इतकं उन्हाळ्याने हैराण होतो की आम्ही येताना म्हटलं सरांना, सर मला बोलले की आपण भंडारदरा जाऊ. आम्ही येताना आम्हाला फक्त अम्ब्रेला फॉल दिसला. आम्ही एक रील पण बघितली होती आणि आम्ही आलो तर आम्हाला उन्हाळ्यात इतकं सुखद क्षण वाटलं आणि इथे येता आम्हाला इतका गारवा वाटला. मस्तपैकी त्यांची नियोजन आहे इथे, पैकी कुणी असं धांगड धिंगा मस्ती करत नाहीये आणि त्यात म्हणजे आम्हाला सगळं मस्त वाटलं. इथं पाणी आहे, निसर्ग वातावरण आहे.
खरं तर आज आम्ही रतनगडला ट्रेकसाठी गेलो होतो. उतरताना आम्हाला खूप ऊन जाणवलं तिथे, पण इथं आल्यानंतर असं वाटतंय की सार्थक झालं. आम्ही रतनगड ट्रेक केला आणि इथं येऊन आम्हाला इतका थंडावा मिळाला की आम्ही सगळं तिथं झालेला त्रास विसरून गेलेलो आहे.
अम्ब्रेला फॉल बघितलं का?
हो, आज ते 5 वर्षांनी सुरू झालेला आहे अम्ब्रेला फॉल. याच्या आधी बंद होता, पण आज सगळ्यांना इथं यायला मिळतंय. बराच वेळचा आम्ही इथं आनंद घेतोय.